चाळीस वर्षांची अखंड परंपरा. सावंतवाडीच्या मधला आवाट परिसरात एक अनोखी परंपरा गेल्या चाळीस वर्षांपासून जपली जात आहे. या भागातील सोळा कुटुंबे आपला गणेशोत्सव उत्साहात साजरा करतात. तसेच सर्व कुटुंबाचे गणपती एकाच वेळी विसर्जन करण्याची एक वेगळी पद्धत या ठिकाणी आहे. सर्व गणपतींचे विसर्जन एकत्रितपणे केले जाते. या परंपरेनुसार दरवर्षी सर्व बाप्पांना एकत्र आणून टाळ मृदुंगाच्या गजरात नाचत गाजत मिरवणुकीने विसर्जनासाठी नेले जाते. विसर्जन करण्यापूर्वी सावंतवाडीतील मोती तलावाच्या काठावर असलेल्या न्यायालयाच्या आवारात सर्व गणपतींची एकत्रित आरती केली जाते. ही आरती झाल्यावर सर्व बाप्पांवर दुग्धाभिषेक केला जातो आणि मगच त्यांना निरोप दिला जातो. गेली चाळीस वर्ष अविरतपणे सुरू असलेल्या या परंपरेमुळे मधला आवाट परिसरातील कुटुंबांमध्ये एकोप्याची भावना अधिक घट्ट झाली आहे. या अनोख्या पद्धतीमुळे केवळ गणेश विसर्जन होत नाही, तर सर्व कुटुंबे एकत्र येऊन सामाजिक सलोखा आणि एकोपा टिकवून ठेवण्याचा संदेशही देतात. यावर्षीही मोठ्या उत्साहात ही परंपरा जपली गेल्याने परिसरातील वातावरण भक्तिमय झाले होते.
गालावर बाप्पा नाचे.
मंगलदायक देवासी, मंगलदायक
या या या, आरती चालू आहे, या लवकर.
हे प्रामुख्याने राणे, खराडी, हवालदार, सावंत, ठाकूर, सावंतवाडी खासकीलवाडा मधला आवाड श्रीदेव महापुरुष युवक मंडळ गेली चाळीस वर्षाहून अधिक या गणपती विसर्जनाचा कार्यक्रम एकत्रितरित्या सर्वानुमते आम्ही साजरा करतो आणि तशा पद्धतीचा कार्यक्रम गेली चाळीस वर्ष खासकीलवाडा मधला वाडा या ठिकाणी आम्ही राबवतो. ह्या मंडळाची सुरुवात मुंबई येथून झाली. मुंबई येथून या मंडळाची स्थापना केली आणि त्यानंतर तेच मंडळाची पुनर्रचना सावंतवाडीमध्ये करून गेली अनेक वर्ष एकत्रितपणे कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारचं वादविवाद न करता अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमाची चाळीस वर्ष ही सेवा अखंडितपणे सुरू आहे. यामध्ये आमच्या अगोदरचे आमचे वडील असतील, काका असतील आणि ह्या मंडळींनी आम्हाला एक आदर्श घालून दिला की शहरामध्ये अशा पद्धतीने जर आपण एकत्रित राहून चांगल्या पद्धतीचं कार्य केलं तर त्याची पुढे होत असते. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही गेली काही वर्ष करतो. श्रीदेव महापुरुष मंडळ सावंतवाडा मधला आवाज.